SEEMABHAG NEWS, सामान्य जनतेचा आवाज.
कोगनोळीत हलसिद्धनाथ PKPSला मंजुरी. कोगनोळी तालुका निपाणी येथील श्री हलसिद्धनाथ सहकार व शिक्षण समूहाच्या सहकार क्षेत्रामध्ये आणखी एक भर पडली असून श्री हलसिद्धनाथ विविध उद्देश प्राथमिक ग्रामीण कृषी सहकार संघ PKPS नियमित कोगनोळी तालुका निपाणी या संस्थेस नुकतीच मंजुरी मिळाल्याचे मंजुरी पत्र धनगर समाजाचे नेते व बुडा अध्यक्ष लक्ष्मणराव चिंगळे यांच्या हस्ते देण्यात आल्याची माहिती संस्थेचे संस्थापक अध्यक्ष विठ्ठल कोळेकर यांनी कोगनोळी येथील आयोजित पत्रकार परिषदेत दिली. ते पुढे म्हणाले की सभासद ठेवीदार व हितचिंतक तसेच पालकांच्या सहकार्यामुळे आज श्री हलसिद्धनाथ सहकार व शिक्षण समूह नावारूपास आलेला आहे. हलसिद्धनाथ सहकार व शिक्षण समूहाच्या वतीने सध्या विविध संस्था कार्यरत असून या संस्था पूर्णतः सहकार व शैक्षणिक क्षेत्रामध्ये यशस्वी झालेल्या आहेत. त्यामुळे कृषी क्षेत्राशी निगडीत हलसिद्धनाथ संस्थेचे कार्य भरभराटीस येण्याच्या दृष्टीने श्री हलसिद्धनाथ विविध उद्देश प्राथमिक ग्रामीण कृषी सहकार संघ नियमित कोगनोळी या संस्थेसाठी सर्वतोपरी प्रयत्न करून मंजुरी आणून दिली असल्याचे बुडा अध्यक्ष लक्ष्मणराव चिंगळे यांनी निपाणी येथील सत्कार समारंभ प्रसंगी बोलताना सांगितले. यावेळी संस्थेच्या वतीने निपाणी येथे आयोजित एका कार्यक्रमात राजाराम चौगले व हरिभक्त पूजनीय उद्धव काजवे महाराज यांच्या हस्ते लक्ष्मणराव चिंगळे यांचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी श्री हलसिद्धनाथ कोऑपरेटिव्ह सोसायटीचे चेअरमन देऊ कोळी, ज्येष्ठ संचालक रामचंद्र कोळी, राजाराम चौगले, रत्नदीप चौगले, संभाजी माने, सुनील बर्गे, सुनील जगताप, जनरल मॅनेजर नितीन धनवडे, वसुली अधिकारी अभिजित बागणे, मयूर कानडे यांच्यासह संस्थेचे सर्व संचालक कर्मचारी उपस्थित होते. सर्व उपस्थितांचे स्वागत ज्येष्ठ संचालक राजाराम चौगले यांनी केले तर आभार जनरल मॅनेजर नितीन धनवडे यांनी मानले.
देवमामा किंवा आमचे जे काही नवीन जुने संचालक आहेत या सगळ्यांच्या माध्यमातून एकदा मागणी केली की सर, आम्हाला PKPSची गरज आहे आणि आम्हाला ती तुम्ही पूर्तता करता येत असेल तर बघा. आणि सरांनी आम्हाला त्यावेळी शब्द दिला होता की 6 महिने जाऊ देत, वर्ष जाऊ देत, पण तुम्हाला PKPS द्यायची व्यवस्था करतो. आणि खरं तर आज सरांनी आम्हाला बोलवून घेतलं आणि सांगितलं, विठ्ठल, तुम्ही जी मागणी केली होती किंवा तुमच्या सगळ्या संचालकांनी जी मागणी केली होती त्याची आज आम्ही पूर्तता केली आहे आणि आज त्याचं फळ आम्हाला या ठिकाणी मिळालेलं आहे. सरांनी आम्हाला अतिशय विश्वासाला पात्र ठेवून की ही संस्था ताब्यात दिली. आम्ही.